सिडकोच्या 26,000 घरांच्या किमती जाहीर झाल्यात. 25 लाखांपासून स्वप्नांचं घर मिळणारे अनेक विभागातील घरांच्या किमती या सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या आहेत. सिडकोच्या 26,000 घरांची लॉटरी निघाली होती, मात्र या घरांचे दर अद्यापही निश्चित झाले नव्हते. अखेर सिडकोनं प्रत्येक विभागातील घरानुसार वेगवेगळे दर आकारलेत. यामध्ये तळोजा येथील EWS ची घरं 25 लाखांना आहेत, तर सर्वात महाग खारघर रेल्वे स्टेशन जवळील घरं असून त्यांची किंमत तब्बल 97 लाख इतकी आकारण्यात आली आहे. अनेक विभागातील घरांच्या किमती या सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या नसल्याचं समोर येतंय. घर खरेदी करण्याचं स्वप्न पाहणारे सर्वसामान्य नागरिक या किमती पाहून काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर सिडकोच्या या घरांच्या किमती नेमक्या काय पाहूयात. तर विभाग तळोजा सेक्टर 28 मध्ये 25.1 लाख किंमत आहे. तळोजा सेक्टर 39 मध्ये 26.1 लाख किंमत आहे. खारघर बस डेपो जवळ 48.3 लाख अशी घरांची किंमत आहे. तर बामण डोंगरी या ठिकाणी 31.9 लाख, खारकोपरमध्ये 2A 2B या विभागात 38.6 लाख, तर कळंबोली बस डेपो या ठिकाणी 41.9 लाख अशा घरांची किंमत आहे. तर अल्प उत्पन्न गटात म्हणजेच LIG मध्ये पनवेल बस टर्मिनस या ठिकाणी 45.1 लाख, खारघर बस टर्मिनस या ठिकाणी 48.3 लाख, तळोजा सेक्टर 37 मध्ये 34.2 लाख ते 46.4 लाख, मानसरोवर रेल्वे स्टेशन या ठिकाणी 41.9 लाख अशा घरांच्या किमती आहेत. तर LIG विभागातील आपण पाहतोय खांदेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी 46.7 लाख, खारकोपर ईस्ट या ठिकाणी 40.3 लाख, वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी 74.1 लाख, तर सर्वात जास्त खारघर स्टेशन सेक्टर 1A या ठिकाणी 97.2 लाख अशा सिडकोच्या घरांच्या किमती आहेत. तर याच संदर्भात अधिक माहिती देता आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, सिडकोच्या घरांच्या दर आता सांगण्यात आलेले, 97 लाखांपर्यंत घरांच्या किमती जाहीर करण्यात आली आहे. सर्वसामान्य आता काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल, मात्र या घरांच्या किमतींसंदर्भात काय अधिक अपडेट?
नक्कीच सिडकोच्या 26,000 घरांची लॉटरी निघाली होती, मात्र या घरांचे दर अद्याप निश्चित झाले नव्हते आणि अखेर सिडकोने प्रत्येक विभागातील घरानुसार वेगवेगळे दर जे आहेत आता आकारलेले आपल्याला पाहायला मिळतात. तळोजा येथील EWS ची घरे जी आहेत ती 25 लाखांना, तर सर्वात महाग म्हणजे खारघरमध्ये असणारी जी सिडकोची घरं आहेत त्याची किंमत तब्बल 97 लाख इतकी आहे. त्यामुळे अनेक घरांच्या किमती या सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या नसल्यामुळे जे आहे सर्वसामान्य नागरिकांना ही किंमत पाहून काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे सिडकोच्या 26,000 घरांची आता दर हे जाहीर करण्यात आले. आता सर्वसामान्य या दरांकडे पाहून काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.